नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांचा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध, यामुळे काँग्रेसला आगामी विधानसभा निवडणुकीत बसणार मोठा फटका. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नाना पटोलेंनी मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याला विरोध केला असून त्यामुळे काँग्रेसचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे आहेत हे महाराष्ट्राला कळलं असेलच. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मतं मिळवली आणि आता हे मराठा आणि ओबीसी अशा दोन्ही समाजाची दिशाभूल करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण हवे की नको हे महाविकास आघाडीवाल्यांनी एकदा जाहीर करावे. नाना पटोले म्हणतात की कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका, मग यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही? मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले, आता त्यांची दिशाभूल केली जात आहे. विजय वडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी समाजाचे आरक्षण गेले, तर काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या वक्तव्यावर मराठा मतावर निवडून आलेले वसंतराव चव्हाण, कल्याण काळे, अमर काळे हे खासदार कधी तोंड उघडणार आहेत? आता कुठे गेले तुमचे नेते, असा सवाल उपस्थित होत आहे. तर बंटी पाटील, विश्वजित कदम, तुम्ही स्वतःला मराठा नेते म्हणताना इतर सगळ्या प्रश्नावर बोलायला जमतंय, मग तुमच्या म्हणजेच काँग्रेस पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करणार तेही काँग्रेसच्या नेत्यानं सांगितलं पाहिजे. तर मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणारे नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांच्या भूमिकेमुळे मराठा समाज आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाला राज्यातून मोठा धक्का देणार असल्याची माहिती राजकीय वर्तुळात रंगत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नाना पटोलेंनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास जो विरोध केला आहे याचा परिणाम काँग्रेसला आगामी निवडणुकीत भोगावा लागेल का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.